नमस्कार, aplemanavadhikar न्यूजमध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
लोणावळ्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची लगबग सुरू आहे. मा- अनुसूचित जातीसाठी राखीव जागेमुळे ही निवडणूक रंजक ठरत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. फडणवीस बिहारमध्ये व्यस्त आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी हरियाणा विधानसभा निवडणुकीत मतदान चोरी झाल्याचा आरोप केला. त्यांनी निवडणूक आयोगावर पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांसोबत मिळून भारतीय लोकशाही नष्ट करण्याचा कट रचल्याचा दावा केला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी शेतकऱ्यांना दरवर्षी दहा तास अखंडित वीज देण्याचे आश्वासन दिले आहे. गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय शेअर बाजार बंद राहील. शिक्षण मंत्रालयाने शिक्षण मिशा शिक्षा ज्योती नावाचा नवा उपक्रम सुरू केला आहे. भारत ग्रामीण भारतातील दहा हजार पेक्षा जास्त सरकारी शाळांना डिजिटल वर्गखोल्या, शिक्षक प्रशिक्षण आणि आधुनिक शिक्षण साधने उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. सर्वोच्च न्यायालय परीक्षा सुधारणा उपायांबाबत आणि उच्च शिक्षणासाठी एकच राष्ट्रीय प्रवेश प्रणाली लागू करण्याबाबतच्या याचिकांवर सुनावणी करणार आहे. गुजरातच्या द्वारका शहरात भूकंपाला भूकंपाचा मोठा धक्का बसला आहे. पाच नोव्हेंबर रोजी वर्ल्ड सुनामी अवेअरनेस डे साजरा केला जात आहे. आरबीआय क्रेडिट कार्ड धारकांसाठी नवीन नियमावली क्रेडिट कार्ड घेऊन येत आहे. पाच मिनिटात आधार कार्ड आता अपडेट करता येणार.